अतिशय मोठे उखाणे, Top 5 long ukhane. Number 1. चौफेरी वाड्याला सात खांब, दशरथाच्या घरी जन्मला राम. राम गेले बंदरा, रुपये आणले 15. 15 रुपयाची घेतली साडी, माहेरी मोडली घडी, नेसली साडी, गेले सासरच्या घरी. कमरेला किल्ल्या, उघडली खोली, खोलीला भिंत, भिंतीला कपाट, कपाटाला खाट, खाटीवर गादी, गादीवर उशी, उशीवर परात, परातीत ताट, ताटात वाटी, वाटीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, पंढरीला चंद्रभागेचा वेढा, चंद्रभागेच्या तीरी बायका म्हणतात नाव घे पोरी, नाव कसले एकाचे, हळदी कुंकू मोलाचे. नंबर 2. माहेराहून आणले मी मायेचे मोती, याच्या घरी जोडते मी नवी नाती. सासरी पेटल्या आम्हा दोघांच्या नावाच्या बाती, सासूबाईंनी दिला मला जीवनाचा साथी. वहिनीच्या स्वागतासाठी ती जीव लावून बसली, नणंदमध्ये मला दिसली मला लहान बहिणीची सावली. मला खुश ठेवण्यात सोडली नाही काही कमी, आजपासून रावच माझे धनी. उखाणा नंबर 3. हंड्यावर हंडे ठेवले सात, हंड्यावर हंडे ठेवले सात, पाण्याला जाताना शिजत घातला भात. पाणी शेंदता शेंदता तोल गेला, काय सांगू तुम्हाला धनीनं हात दिला. माहेरच्या आठवणीनं डोळं डबडबलं, खरं सांगते तुम्हाला धनीनं डोळं पुसलं. सुंदर कर्तृत्ववान धनीचा मला वाटतो अभिमान, रावांनी दिले मला सौभाग्याचे दान. उखाणा नंबर 4. नाव घ्या म्हणता जीव माझा नेनतो, नाव घ्या म्हणता जीव माझा नेनतो, नेनत्याची कोवळी बुद्धी, ताक म्हणून वाढलं दूध, दुधावरली साय, तूप लावूनी केला चपाती मऊ, तूप लावूनी केली चपाती मऊ, चपातीवरला भजा, आनंदात जेवला राजा. नियतीचा बघा थाट, ब्रह्मदेवाची गाठ, गाठ सोडावी उभा राहुनी उभा. कपाळी शोभा कुंकवाची बया, बघा ललाटी खाली हळदीचा दाटी, हळदीचा पिवळा रंग, कंबरपट्ट्याची कडी, गरसुळी गाती, आयना डाव्या हाती, मुख निहाळीत होती. हातात सुवर्णाचा चुडा, रावांच्या मंदिराला सोन्याचा तुरा. उखाणा नंबर 5.
आडगाव माझं सासर, जयपूर माझं माहेर. आडगाव माझं सासर, जयपूर माझं माहेर. गावात घर, घरासमोर अंगण, अंगणात मोठं प्रांगण, प्रांगणात तुळशीचे वृंदावन, वृंदावनासमोर रांगोळी. नाव घेते हळदीच्या वेळी. नाव घ्या, नाव घ्या, नावात काय असतं? लहानचं मोठेपण, मोठ्यांचं थोरपण, थोरांचा मान, तोच आमचा स्वाभिमान. रावांचं नाव घेऊन ठेवते सर्वांचा मान. व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणींनो व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.